काय कमेंट करून.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्व पित्र अमावस्येच्या दिवशी फक्त आपल्या घरामध्ये इथे ठेवा दही भात. 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होईल आणि पितृ प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद नक्की देतील. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेले आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येला हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. यानंतर लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होतो. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. पितृपक्षामधील आपण जे काही पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो किंवा जे काही उपाय आपण करत असतो तर त्या सेवेचा आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वज त्यांचे फळ देत असतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात, आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतात. तसंच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देत असतो. म्हणजेच पितृपक्षामधील पूर्वज जे आपल्याकडे आलेले असतात तर ते या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवरती पितृलोकांमध्ये जात असतात. तर मित्रांनो, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी आपण सर्व पितरांचे श्राद्ध करत असतो. म्हणजे काही कारणाने पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला आपले पितरांचे श्राद्ध करणे शक्य झालं नाही किंवा ज्या पितरांची तिथी माहीत नसते त्या लोकांनी तर अशा सर्वांचे श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केले जातात. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये जर तुमच्या पितरांचे श्राद्ध हे राहून गेले असेल तर ते आवर्जून म्हणजे आवर्जून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे आवर्जून करायचं आहे. जर सर्व पितृ अमावस्येला सुद्धा आपण त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य केला नाही तर आपले पितृ जे असतात तर ते वर्षभर उपाशी राहत असतात. म्हणून आवर्जून या दिवशी त्यांना नैवेद्य केला पाहिजे. आणि जेव्हा ते जाताना आपल्याला आशीर्वाद न देता जातात म्हणून यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. म्हणजेच काय तर त्यांचा आपल्याला पितृदोष आहे तर तो आपल्याला भोगावा लागतो. म्हणून पितृ आपल्यावरती नाराज होत असतात आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे जे आहेत तर ते सुरू होत असतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही आपण खूप महत्त्वाचे आणि खूप आपल्या प्रगतीसाठी हे उपाय आज आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप अतिशय प्रभावी असा उपाय पाहायचा आहे. 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपले पितृ तृप्त होतात, आशीर्वाद देतील आणि फक्त 24 तासातच आपल्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा जे काही असेल ते नष्ट होऊन घराची, मुलाची प्रगती, पतीची प्रगती भरभरून होते आणि संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभफळ प्राप्त होतो. तर असा हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेला करायचा आहे, याबद्दलची अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला वाटत असेल की आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहो, आपल्या कुटुंबावरती राहावा, तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये पितरांच्या स्मरणार्थ ओम पितृदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षाचे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. सर्व पितृ अमावस्येला या पितृपक्षांचा शेवट होत असतो. म्हणून पितृपक्षामध्ये जर आपल्याकडून आपल्या पितरांचे काही श्राद्ध, पिंडदान, तर्पण राहून गेलं असेल तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून पितृदोषापासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि आयुष्यातील सर्व समस्या या देखील दूर होतील. पितृपक्ष म्हटलं की सगळे पितृ पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. पितृपक्षामध्ये आपल्या पृथ्वीवरती आले, पितृपक्षामध्ये सर्व पितृ आपल्या पृथ्वीवरती आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते पितृ असतात तर ते आपल्याला आपापल्या घरी जातात आणि आपल्या पुढच्या पिढीला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पण त्यामध्ये जर आपल्याकडून काही न कळत न कळत चुका झाल्या असेल तर मग त्यांचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. म्हणून ह्या ज्या काही सेवा आहेत ते आपल्याला नक्की करायच्या आहेत. जसं की पहा, पितृदोषाची लक्षणे ही काय असतात तर संतती प्राप्ती न होणे किंवा वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मग विवाह न जुळणे, या व्यतिरिक्त पैशाची चणचण किंवा अनेक कष्ट करूनही आपल्या कष्टाला योग्य ती किंमत मिळत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट हे फुकट वाया जात असतात, त्यामुळे आपल्याला कोणताही मोबदला असा मिळत नाही आणि त्यामुळे आपण निराश होतो. आणि मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला पितृदोष लागलेले असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे आहेत. कोणते उपाय आहेत ते आज आपण बघूया. सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर आपल्याला घरचे पितृ अगोदरच तिथीला आपले घरचे पितृ अगोदर तिथीला झाले असले तरी या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला पितरांसाठी नैवेद्य हा काढायचा असतो, कावळ्याला घास घालायचा असतो, त्याने देखील आपले पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ 21 सप्टेंबरला रात्री 12:16 होणार आहे आणि 22 सप्टेंबरला मध्यरात्री 1:23 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार सर्व पितृ अमावस्या ही 21 सप्टेंबरलाच म्हणजे रविवारी साजरी केली जाणार आहे.
व दही भाताचा हा उपाय आपल्या पितृपक्षामध्ये दही दररोज केला तरी चालतो आणि तुम्ही दररोज केला असेल तरी देखील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा आवर्जून दही भाताचा उपाय नक्की करायचा आहे, कारण पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्ष हा देखील पितरांना समर्पित असतो आणि सर्व पितृ अमावस्या देखील ही अमावस्या देखील पितरांना समर्पित आहे. तरच हा उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे भात, दुसरं म्हणजे दही. या दोन गोष्टी हे अशा आहेत की ज्याला प्रत्येकाला उपलब्ध होतील अशाच या गोष्टी आहेत, पण याने आपले पितृदोष जे आहेत तर ते दूर नक्की होऊ शकतात. दही भाताचा वेगवेगळ्या पद्धतीने उपाय करून आपल्याला घरातील पितृदोष हा दूर करू शकतो. त्यातीलच काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी करायचा आहे. तर तो तुम्हाला काय करायचा आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या घरात बाल्कनी असेल किंवा गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दही भात जो आहे तर तो आता नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर घेऊ शकता किंवा कोणत्याही मोठ्या आकाराच्या झाडाचं पान असतं तर ते घ्या, ते पान देखील तुम्ही घेऊ शकता. तेही तुम्हाला नाही मिळालं तर मग एखादे पत्रवाळी घ्या किंवा एखादा द्रोण घ्या, तो तुम्ही घेतला तरीही चालेल. यापैकी तुम्हाला काहीच नाही भेटलं तर एखादी स्टीलची प्लेट आहे तर ती तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये थोडासा भात घ्यायचा आहे आणि त्या भातावर दही टाकायचं आहे. दही आणि भात हे दोन्ही तुम्हाला एकत्र करून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ जे असतात ते टाकायचे आहे. हा भात घेताना आपण या भातामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ किंवा तेल घालायचं नाहीये. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. तर जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जेवणासाठी भात बनवलेला आहे तर तो भात तुम्हाला वापरायचा नाही. हा भात उपाय करण्यासाठी आपल्याला सेपरेटच भात जो आहे तर तो आपल्याला शिजवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या भांड्यामध्ये किंवा त्या प्लेटमध्ये किंवा त्या पानावरती हा दही भात काढून घ्यायचा आहे. यानंतर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हे ग्लासभर पाणी आणि हा दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि तिथे तुम्हाला जे पाणी आहे ते तुम्ही घेतलं आहे तर त्या पाण्याने तुम्हाला गोल असं वर्तुळ काढायचं आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो तेव्हा आपण भरीव चौकोन काढत असतो, तर इथे आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्यानंतर त्या वर्तुळावरती तुम्हाला हा दही भात जो आहे तर तो त्याचं भांडं जे आहे ते ठेवायचं आहे आणि साईडला पाणीसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला उजव्या हाताने या भाताच्या साईडने आपल्याला पाणी फिरवायचं आहे.
आणि एक एक प्रकारे आपल्या पितरांना तुम्हाला आमंत्रित करायचं आहे की हा नैवेद्य अगदी मनापासून मी तुम्हाला ठेवला आहे आणि इतरांना प्रार्थना करून याचा स्वीकार पितरांना प्रार्थना करून याचा नैवेद्य स्वीकार करण्यास सांगावे आणि आमचे दोष जे आहे ते दूर करावे, तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर ओम पितृदेवताय नमः असा 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी कोणी येऊन ते भात खातील, त्यानंतर उरलेला जो भात आहे तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एका मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकला तरी चालेल. पुढचा जो उपाय आहे तर तो एक गौरी घ्यायची आहे, एक छोटीशी गौरी, गाईच्या शेणाची जी असते त्याला आपण गौरी म्हणतो, ज्याला शेणकूट असं देखील म्हटलं जातं. तर त्यावर तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्यात थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारच्या तुम्हाला थोडासा दही भात घ्यायचा आहे, म्हणजे अळणी भात घ्यायचा आहे. त्यामध्ये दही भात टाकायचा आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि जिथे आपण गाईच्या शेणावरती जो कापूर प्रज्वलित केला आहे तर तो त्यावर तुम्हाला थोडासा दही भात जो आहे तो तुम्हाला शिंपडायचा आहे आणि ओम पितृ देवताय नमः, ओम पितृ देवताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्या पर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय कुठे करायचा तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बसायचं आहे आणि बसताना आपलं तोंड हे आतल्या बाजूला येईल अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे आणि तिथे हा उपाय करायचा आहे. तिथं हा उपाय करणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवरती किंवा अंगणामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर तिसरा जो उपाय आहे तर तो देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय असा आहे की आपल्याला संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला अशा प्रकारचा दही भात थोडा थोडा ठेवायचा आहे. तुम्ही द्रोणमध्ये किंवा केळीच्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती किंवा भांड्यामध्ये तुम्ही दही भात आहे तर तो गच्चीवर प्रत्येक दिशेला थोडा थोडा ठेवायचा आहे. यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आहे की आपली जी काही इडापिडा आहे तर ती निघून जाण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. त्यामुळे काय होईल तर त्यामुळे देखील पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला वंशराजांना शुभ आशीर्वाद देत असतात. जे काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर ते अगदी छोटे छोटे जे उपाय आहेत ते प्रत्येकाला करणं सहज शक्य होईल आणि हे अतिशय प्रभावी असे उपाय आहेत.
यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय नकारात्मक घालवण्यासाठी करायचा आहे किंवा आपल्याला घराला वाईट वाईट बाधा किंवा असेल, वाईट बाधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय पुढचा करायचा आहे. अशा प्रकारच्या एका प्लेटमध्ये किंवा पत्रवाळीमध्ये किंवा नारळाच्या जी असते करवंटी असते त्यामध्ये दहीभात घालून ठेवायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा तो ओवाळायचा आहे आणि त्यानंतर दहीभात आपल्याला पितृदेवतांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या, कुणी त्याला ओलांडणार नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला तो दहीभात घराच्या बाहेर ओवाळून टाकायचा आहे. याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता आणि ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्याला आपल्या घराची प्रगती देखील सुरू होते. यानंतरचा जो उपाय आहे तर तो कोणासाठी करायचा आहे तर तो तुमच्या घरात सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषध केलं तरी तिला बरं वाटत नाही किंवा एखादी अशी व्यक्ती जी आहे ती चांगली आहे होती परंतु अचानक तिच्यामध्ये काही ना काही नकारात्मक परिणाम तुम्हाला दिसायला लागले की तुम्ही एकदम ती व्यक्ती एकदम चिडचिड करायला लागलेली असते किंवा वाईट बाधा झाली असते किंवा मग पितृदोषाची वाईट लक्षणे तिच्यावर दिसत आहेत. अशा प्रकारचे दहीभात आपण बनवला, जसं मुख्य दरवाजावर ओवाळला त्याचप्रकारे त्या व्यक्तीच्या वरून ओवाळायचा आहे. आणि जर समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा आणि तुमचे पूर्वज जे जन्माला आले असतील, बऱ्याच घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलेलं असतं तर ते आपल्याला पूर्वजांना काहीतरी गुण घेऊन आलेला असतो. तर असं समजून जावं की आपल्या पूर्वज आपल्यासाठी आपल्या घरी पुन्हा जन्माला आले आहेत. मग ते मूल असो की मुलगी, खूप त्रास देतात, चिडचिड करत असतात, हट्टीपणा करतात. अशी समस्या जर तुमच्या घरामध्ये जर होत असेल तर त्या मुलावरून तुम्ही अशा प्रकारचा दहीभात ओवाळला तर निश्चित पितृदोष कमी होण्यास मदत होते. तर हा आजारी व्यक्तीवरून बी ओवाळला जातो. तर ही जो भात आहे तो तर तो सुद्धा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही टाकून द्यायचा आहे. जो दही भात कोणी ओलांडणार नाही अशा पद्धतीने टाकायचा आहे, तुम्हाला टाकायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो हा करायचा आहे किंवा तुम्ही मुलांवरून ओवाळलं तरी चालेल, तुम्हाला याच पद्धतीने बाहेर टाकायचं आहे. तर हे दही भाताचे पितृदोष निवारण्यासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता, घरातील व्यक्तीवर वाईट बाधा दूर करण्यासाठी, घराची वाईट प्रगतीसाठी प्रगती होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. यातील कोणताही एक उपाय तुम्ही जरी केला तरी चालेल. पाचही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. हे उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावी आणि 100% पितृदोष तुमचा नक्की नक्की कमी होईल. त्यांच्या घरामध्ये पितृदोष असतो ना, त्यांच्या घरामध्ये अनेक अडचणीमध्ये, कामामध्ये अडथळे येत असतात. मग त्यांना नारायण नागबली देखील करायला सांगितलं जातं. नारायण नागबली केल्यानंतर निश्चित आपला पितृदोष जो आहे तर तो नक्की दूर होतो. पण या गोष्टी करणं अगदी सोपं नसतं. त्या ठिकाणी पैसे देखील खूप लागतात. आपली आर्थिक स्थिती ही खूप बिकट असेल तर ते आपल्याला करणं देखील परवडत नाही. आणि म्हणून पितृदोषामध्ये पक्षामध्ये जर आपण पितृदोष दूर करण्यासाठी हे काही उपाय महत्त्वाचे केले तर 100% वर्षभर आपल्याला आपल्या प्रकारातील प्रखर पितृदोष जो आहे तर ते दूर नक्की होतात. तसेच या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही सेवा देखील करायच्या असतात. जसं की दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त म्हणणं, पितृस्तोत्र म्हणणं किंवा पितृ अष्टकमचा पठण करणं किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करणं, अशा ज्या सेवा आहेत ती तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केल्या तरी चालेल. आपले मित्र आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस असतो. या दिवशी आपण आपले पित्र जेवण करून आपल्या घराला भरभरून आशीर्वाद देऊन तुम्हाला पुन्हा पितृलोकात परत जात असतात. म्हणून हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करावायचे पितृदोष निवारण उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐकल्या.